मुंबई, ठाणे आणि उपनगराच्या परिसरात साजरा केला जाणारा दहीहंडी उत्सव हा नेहमीच चर्चेचा विषय असतो. मुंबईत दहीहंडीसाठी असणारी मोठमोठी बक्षिसं ते वेगवेगळ्या गोविंदा पथकाकडून लावण्यात येणारे थरांचे विक्रम, मुंबईतील दहीहंडीचा विषय हार्डच असतो. गोविंदा पथकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी मुंबई, ठाणे आणि आजूबाजूच्या परिसरात लाखो रुपयांच्या बक्षिसांची घोषणा दरवर्षी वेगवेगळ्या मंडळाकडून करण्यात येते. पण या वर्षीच्या दहीहंडीत राजकारण रंगल्याचं बघायला मिळालं. आधी पूर्वेश सरनाईक यांच्याकडून आयोजित केल्या जाणाऱ्या प्रो गोविंदा स्पर्धेत जय जवान गोविंदा पथकाला एंट्री न दिल्यामुळे वाद निर्माण झाला होता. त्यानंतर प्रताप सरनाईक यांच्या दहीहंडीत कोकण नगर गोविंदा पथकानं 10 थर लावत विश्वविक्रम केला. यानंतर प्रताप सरनाईक यांनी एक विधान केलं आणि त्यानंतर त्यांचा रोख जय जवान गोविंदा पथकाकडे होता याची बरीच चर्चा झाली. मग जय जवान गोविंदा पथकानं एकाच दिवसात 10 थरांची हॅट्रिक केली. तेव्हा मनसेच्या राजू पाटील यांनीही एक्सवर एक पोस्ट करत सरनाईकांना डिवचलं. त्यामुळे जय जवान गोविंदा पथक विरुद्ध सरनाईक या वादाची चर्चा व्हायला सुरुवात झाली. पण वादाचं संपूर्ण प्रकरण आहे काय? जय जवान गोविंदा पथकाला सरनाईकांच्या प्रो गोविंदा लीगमध्ये एंट्री का मिळाली नव्हती? शनिवारी जय जवान पथकानं 10 थरांची हॅट्रिक लावल्यावर काय काय घडलं? ठाण्यातल्या दहीहंडी उत्सवाच्या वादाची स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही बघताय बोलभिडू. या सगळ्याची सुरुवात झाली ती Pro Govinda League या स्पर्धेच्या रजिस्ट्रेशनपासून. गेल्या 2 वर्षांपासून राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे पुत्र पूर्वेश सरनाईक यांच्याकडून Pro Govinda League या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा प्रो गोविंदा स्पर्धेचं हे तिसरं वर्ष होतं. पण यावर्षीची स्पर्धा सुरू होण्याआधीच प्रो गोविंदा स्पर्धा एका वादामुळे चर्चेत आली होती. यावर्षीची प्रो गोविंदा स्पर्धा 7, 8 आणि 9 ऑगस्ट या तारखांना पार पडली. त्याआधी साधारण 30 जुलैच्या आसपास प्रो गोविंदा स्पर्धेत आम्हाला संधी देण्यात आली नाही, स्पर्धेच्या आयोजकांनी राजकारण करून आम्हाला बाहेर काढलं असा आरोप जय जवान गोविंदा पथकाकडून करण्यात आला होता. त्यामुळे खेळात राजकारण आणलं जातंय का याची बरीच चर्चा झाली. त्याचं झालं असं की 5 जुलैला वरळी डोममध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे असे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. या मराठी विजय मेळाव्याची सगळ्या देशात चर्चा झाली. तेव्हा जय जवान गोविंदा पथकानं थर रचून त्यांना सलामी दिली होती. जय जवान पथकानं ठाकरे बंधूंना सलामी दिल्यामुळेच त्यांना प्रो गोविंदा लीगमध्ये प्रवेश नाकारण्यात आल्याची बरीच चर्चा झाली होती. पण यानंतर प्रो गोविंदा लीगचे अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी या सगळ्यावर त्यांची भूमिका मांडली. प्रो गोविंदा सीझन 3 च्या रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये 127 गोविंदा पथकांनी सहभाग नोंदवला होता. पण नियमानुसार जे 32 संघ सगळ्या आधी रजिस्ट्रेशन करतील त्यांना स्पर्धेत स्थान दिलं जाईल असं स्पष्ट करण्यात आलं होतं. निवड प्रक्रिया स्पर्धेच्या नियमानुसारच केली जाते. ज्या जय जवान गोविंदा पथकानं आमच्यावर आरोप केलाय त्यांचा रजिस्ट्रेशनमधला क्रमांक 41 नंबरवर होता. अशी अनेक गोविंदा पथकं आहेत जी मागच्या वर्षी स्पर्धेत सहभागी झाली होती, पण यावर्षी पहिल्या 32 मध्ये ते रजिस्ट्रेशन करू न शकल्यामुळे त्यांना यावर्षी प्रवेश मिळाला नाही. या स्पर्धेच्या रजिस्ट्रेशनची प्रोसेस जूनच्या पहिल्या आठवड्यातच सुरू झाली होती. त्यानंतर 28 जूनला 16 संघांची यादी सुद्धा जाहीर करण्यात आली होती. त्यामुळे हा आरोप खोटा आणि दिशाभूल करणारा आहे असं पूर्वेश सरनाईक यांनी स्पष्ट केलं होतं.
यानंतर हा वाद मिटला असावा असं बोललं गेलं, पण 16 ऑगस्टला दहीहंडीच्या दिवशी जय जवान पथक आणि सरनाईक पुन्हा चर्चेत आले आणि कारण ठरलं अर्थात दहीहंडीच. शनिवारी 16 ऑगस्टला ठाण्यातल्या वर्तकनगर भागातल्या ग्राउंडवर प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि संस्कृती युवा प्रतिष्ठान यांच्याकडून दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडीत शनिवारी सकाळी 2025 मधले पहिले 10 थर रचत कोकण नगर गोविंदा पथकानं विश्वविक्रम केला. यानंतर लगेचच मंत्री प्रताप सरनाईक यांनी कोकण नगर गोविंदा पथकाला 25 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. यावेळी प्रताप सरनाईक म्हणाले की काही गोविंदा पथकांना वाटत होतं की आमचा विक्रम कोणी मोडणार नाही, पण दुसरी पथकं सुद्धा विश्वविक्रम मोडतात. विश्वविक्रम हा मोडण्यासाठीच असतो. याच मैदानावर आधी सुद्धा विश्वविक्रम झाला होता आणि आताही झालाय. कोकण नगर पथक, मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं तुम्ही राष्ट्रभक्ती दाखवली. कोणी कितीही काहीही म्हणू द्या, तुम्ही मराठी एकी दाखवली असं सरनाईक यांनी म्हटलं. त्यामुळे प्रताप सरनाईक यांचा रोख जय जवान पथकाकडेच होता असं बोललं गेलं. कारण याआधी दहीहंडीत 9 थर रचण्याचा विक्रम जय जवान गोविंदा पथकाच्या नावावरही होता. त्यात प्रो गोविंदा लीगच्या एंट्रीवरून जय जवान गोविंदा पथक आणि पूर्वेश सरनाईक याआधीही आमने सामने आले होते. त्यामुळे प्रताप सरनाईक यांच्या वक्तव्याची बरीच चर्चा झाली. मुंबईतलं सर्वात जुनं आणि मानाचं गोविंदा पथक म्हणून जय जवान गोविंदा पथकाकडे बघितलं जातं. त्यामुळे आधी सरनाईक यांच्या प्रो गोविंदा लीगमध्ये न मिळालेली एंट्री आणि त्यानंतर प्रताप सरनाईक यांचं वक्तव्य, यानंतर जय जवान गोविंदा पथकाच्या कामगिरीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मग घाटकोपरमधल्या एका दहीहंडीत जय जवान पथकानं 10 थर लावले. त्यानंतर प्रताप सरनाईक यांच्या दहीहंडीत जिथे सकाळी कोकण नगरच्या पथकानं 10 थर लावत विक्रम केला होता, तिथे जात जय जवान पथकानं दहीहंडीचे 10 थर लावले. त्यामुळे शनिवारी सकाळी अप्रत्यक्षरित्या जय जवानला टोला लगावणाऱ्या प्रताप सरनाईक यांना त्यांच्याच दहीहंडीत 10 थर लावत जय जवान पथकानं एक प्रकारे प्रत्युत्तरच दिल्याची चर्चा झाली. आता जय जवान गोविंदा पथक एवढ्यावरच थांबलं नाही. ठाण्यातच मनसेचे नेते अविनाश जाधव यांच्या दहीहंडी उत्सवात जय जवान पथकानं जोराचा पाऊस सुरू असतानाही दहीहंडीत 10 थर रचले. एकाच दिवसात तिसऱ्यांदा 10 थर लावत या पथकानं हॅट्रिक केली. यानंतर जय जवान पथकाच्या सगळ्या गोविंदांनी एकच जल्लोष केला. आज हॅट्रिक केली, ही हॅट्रिक बापाची आहे, बाप हा बाप असतो, अशा घोषणा जय जवानच्या गोविंदांनी दिल्या. यानंतर मनसेचे नेते अविनाश जाधव यांनीही 7-12 पण आपल्याच बापाचा आहे असं वक्तव्य केलं. त्यामुळे त्यांचा रोख शनिवारी सकाळी अप्रत्यक्षपणे जय जवान गोविंदा पथकाला टोला लगावणाऱ्या सरनाईकांकडेच होता असं बोललं गेलं. पण जय जवान गोविंदा पथकाच्या प्रशिक्षकांनी मात्र यावर थेट बोलणं टाळलं. मला कुठल्याच मंडळाबद्दल वाईट बोलायचं नाही, आम्ही खेळाडू आहोत, आम्हाला कोणताही गर्व नाही, आम्ही आजही ग्राउंडला खेळाडू म्हणून आमची भूमिका बजावत असतो. हा खेळ आहे, हार जीत होत असते, आम्ही पुढच्या वर्षी आणखी विक्रम करू असं जय जवान पथकाच्या प्रशिक्षकांनी स्पष्ट केलं. हे सगळं घडल्यावर रात्री उशिरा मनसेच्या राजू पाटील यांनी एक्सवर पोस्ट करत सरनाईकांवर अप्रत्यक्ष टीका केली.
मराठी माणसांच्या मेळाव्यात दोन्ही ठाकरे बंधूंना जय जवान दहीहंडी पथकानं मराठी माणसाचे आशास्थान म्हणून सलामी दिली होती. याचाच राग धरून काही भैयांची तळी उचलणारे गांडूळ वळवळले होते आणि आकसापोटी त्यांना एका स्पर्धेत प्रवेश नाकारण्याचं नीच राजकारण केलं होतं. आज पण ठाण्यात एका गोविंदा पथकानं त्यांच्या इथे पहिल्यांदा 10 थर लावले. त्या गोविंदा पथकाचे मनापासून अभिनंदन केलेच पाहिजे, पण इथंही यांच्या राजकारणाचे गांडूळ वळवळले आणि विजयी पथकाचा नामोल्लेख करताना अप्रत्यक्ष जय जवान गोविंदा पथकाला टोला मारला. आज त्याच जय जवान गोविंदा पथकाने एकदा नाही तर चक्क 3 वेळा 10 थर लावून एकाच दिवसात हॅट्रिक मारली आणि या गांडुळांना माती दाखवली, अशी पोस्ट करत राजू पाटील यांनी अप्रत्यक्षपणे सरनाईक यांना सुनावलं. दरम्यान जय जवान मंडळ विरुद्ध सरनाईक पितापुत्र असं वातावरण निर्माण झालेलं असताना पूर्वेश सरनाईक यांनीही रात्री प्रतिक्रिया दिली. मी जय जवान पथकाला आमंत्रण दिलं आणि ते आले. शेवटी हा खेळ आहे, या खेळात कधीच राजकारण नाही आलं पाहिजे, त्यामुळे त्यांच्यासोबत आमचा कुठलाही वाद नाही. मी आज जे काही करतोय ते माझ्या गोविंदाला मोठं करण्यासाठी करतोय, असं पूर्वेश सरनाईक यांनी स्पष्ट केलं. पण तरीही जय जवान गोविंदा पथक विरुद्ध सरनाईक या वादाची सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. त्यामुळे दहीहंडीत रंगलेला हा राजकीय वाद आता चांगलाच गाजतोय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.